नमस्कार बालमित्रांनो. पहा, आज आपण एक छान कृती पूर्ण करणार आहोत. कृती पूर्ण करायला आवडते सगळ्यांना? पहा बरं, इथं संख्या दिलेल्या आहेत, म्हणजे नक्कीच काहीतरी संख्येवर आधारित कृती असणार आहे. पहा, संख्येवर आधारित आपली कृती आहे संख्या ओळखा आणि संख्येतील एकक व दशक सांगा. मी तुम्हाला संख्या सांगणार आहे, ती संख्या तुम्ही ओळखायची आहे आणि त्या संख्येतील एकक आणि दशक मला सांगायचे आहे. सगळेजण तयार आहेत? चला आपण कृती करायला सुरुवात करूयात. 37. 37 कुठे आहेत बघा.
7 एकक 3 दशक.
छान. 48.
8 8 एकक 4 दशक.
87.
7 एकक एकक 8 दशक.
90.
0 एकक 9 दशक.
43.
3 एकक 4 दशक.
14.
4 एकक 1 दशक.
65.
5 एकक एकक आणि 6 दशक.
छान. 25.
5 एकक 2 दशक.
छान. 29.
9 9 नाही, बरोबर. एकक 9 दशक 2.
छान. 93.
3 एकक 9 दशक.
61.
1 दशक 1 एककात 6 दशक.
93. हा, आर्यनला सांगू दे. सांग आर्यन.
3 एककात 9 दशकात.
3 एकक 9 दशक. 48.
8 एककात नाही, 8 एककात 4 दशकात.
बरोबर. 87.
7 एकक 8 दशक.
छान. 74.
4 एककात 7 दशकात.
छान. पहा, तुम्हाला छान प्रकारे एकक आणि दशक ही संकल्पना स्पष्ट झालेली आहे. एकक म्हणजे उजवीकडची संख्या अंक आणि दशक म्हणजे डावीकडचा अंक. या पद्धतीने दोन अंकी संख्येमध्ये आपण डावा आणि उजवा हे सुद्धा लक्षात ठेवून एकक आणि दशक ही संख्येतील ओळख लक्षात ठेवू शकतो. सगळ्यांनी छान एकक आणि दशक सांगितलेले आहेत, त्याबद्दल स्वतःला छान शाबासकी घ्यायची आहे.
शाबास, शाबास, शाबास. धन्यवाद.